मृत्यू हे जीवनातील अंतिम सत्य आहे आणि ते कोणाला चुकणार नाही. आपला मृत्यू कधी येईल कोणाला सांगता येत नाही. पण कधी विचार केला, जर आपला येणारा मृत्यू आपल्याला समजला तर तो अनुभव कसा असेल, त्यावेळी आपल्याला कसं वाटेल? सध्या एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून कोंबडीला येणारा मृत्यू समोरच दिसू लागला, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा. मात्र त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून पाहणारा नेटकरी प्रत्येक भावूक होताना दिसत आहे, कारण कोंबडीचा तिचा येणारा मृत्यू डोळ्यासमोरच दिसू लागला. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा एका खाटकाच्या दुकानातील व्हिडिओ आहे, ज्यामध्ये खाटीक चिकनचे छोटे छोटे पीस करताना दिसत आहे. तर बाजूलाच एका पिंजऱ्यामध्ये त्या खाटकाकडे एकटक बघणारी कोंबडी पाहायला मिळते. व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येतं की कोंबडीचं संपूर्ण लक्ष त्या खाटकाकडे आहे. तिच्या चेहऱ्यावर एक भीतीही दिसत आहे. कोंबडीच्या भीतीदायक लगबग चेहऱ्याकडे पाहून प्रत्येक नेटकऱ्याला दया येत आहे. कोंबडीला तिच्या समोर तिचा मृत्यू दिसत आहे, पण तिचा काहीही इलाज नाही, कारण अवघ्या काही वेळात तिला कापण्यात येणार आहे. खरं पाहिलं तर काही वेळात आपल्याला येणाऱ्या मृत्यूची कल्पना असताना त्याची वाट पाहण्या इतकं दुर्दैव कोणाचंच नाही. इथं भावूक होऊन काही नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देखील दिले. एक जण म्हणतो, जगातील वाईट सर्वात वाईट क्षण हा आपल्या मृत्यूची वाट पाहणं आहे. तर दुसरा एक जण म्हणतो, भाऊ मी आजपासून चिकन खाणं सोडलं, हे मी पाहू शकत नाही. तेव्हा याविषयी तुमचं मत काय आहे ते नक्कीच मांडा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.